नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मुंबईचा विकास आराखडा रद्द, येत्या चार महिन्यात नवीन विकास आराखडा तयार करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महापालिकेला आदेश. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची राज्यांच्या वित्तमंत्र्यांबरोबर आज बैठक. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी लागू करण्याबाबत होणार विचार विनिमय. शासनाच्या उच्च तंत्रशिक्षण, वैद्यकीय आणि कृषी शिक्षणाबाबतच्या शुल्क नियंत्रण आणि प्रवेश नियंत्रण कायद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिकांसह राज्यातल्या पाच नगरपालिकांसाठीच्या मतदानाला सुरुवात. आणि जपानच्या मॅगलेव रेल्वेचा वेगाचा नवा उच्चांक, ताशी सहाशे तीन किलोमीटर वेगाचा नवा विक्रम. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. मुंबईचा विकास आराखडा बदलून चार महिन्यात सुधारित आराखडा सादर करण्याचे निर्देश काल राज्य मंत्रिमंडळानं महापालिकेला दिले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सध्याच्या विकास आराखड्याबद्दल खूप तक्रारी आल्या होत्या, त्यामुळे मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात समिती नेमली होती. समितीनं विकास आराखड्यातल्या त्रुटी दूर करून सुधारित आराखडा मांडावा असं मत मांडलं. त्यानुसार कलम एकशे चोपन्न अंतर्गत येत्या चार महिन्यात नव्यानं विकास आराखडा प्रसिद्ध करायचे निर्देश महापालिकेला दिल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. त्यानंतर त्यावर सूचना हरकती मागवता येतील. दरम्यान चार महिन्याच्या कालावधीत सध्याच्या विकास आराखड्याचा गैरवापर होऊ नये याची चोख व्यवस्था केल्याचंही त्यांनी सांगितलं. सेवा हमी विधेयकाबद्दलचा अध्यादेश लवकरच काढण्यात येईल. त्याचप्रमाणे व्यावसायिक अभ्यासक्रम शुल्क नियामक प्राधिकरण स्थापन करण्यात येईल असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. सगळ्या सरकारी वैद्यकीय महाविद्यालयातल्या भौतिकोपचार शाखेच्या स्नातकोत्तर विद्यार्थ्यांना विद्यावेतन दिलं जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची आज राज्याच्या वित्तमंत्र्यांबरोबर बैठक होणार आहे. एप्रिल दोन हजार सोळा पासून वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी लागू करण्याबाबत या बैठकीत विचारविनिमय होईल. त्यानंतर अप्रत्यक्ष करांबद्दलच्या मुद्द्यांवर या बैठकीत चर्चा अपेक्षित आहे. संसदेच्या सध्या चालू असलेल्या अधिवेशनाच्या दुसऱ्या सत्रात जीएसटी विधेयक संमत करून घेण्याचा सरकारचा प्रयत्न असेल. हे विधेयक गेल्या डिसेंबरमध्ये लोकसभेत सादर करण्यात आलं होतं. ठरलेल्या वेळी जीएसटी लागू करण्यासाठी केंद्र सरकार राज्यांच्या सर्व शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या हा कर सत्तावीस टक्के ठेवण्याचा प्रस्ताव असून जीएसटी लागू झाल्यानंतर राज्यांच्या महसुलात घट होऊ नये अशी भीती राज्यांना आहे. जीएसटी लागू केल्यानंतर देशाच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नात एक ते दोन टक्के वाढ होण्याची शक्यता अरुण जेटली यांनी नुकतीच व्यक्त केली आहे.
शासनाच्या उच्च तंत्र शिक्षण, वैद्यकीय आणि कृषी शिक्षणाबाबतच्या शुल्क नियंत्रण आणि प्रवेश नियंत्रण कायद्याला राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आल्याची माहिती शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. राज्य शासनानं याबाबत कायदा करावा अथवा निवृत्त न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यानंतर राज्य शासनानं तशी समिती स्थापन केल्याचं तावडे यांनी सांगितलं. शुल्क आणि प्रवेश नियंत्रण कायदा विधानसभेत चर्चा करून मंजूर करण्याची शासनाची इच्छा होती, मात्र नवीन शैक्षणिक वर्षामुळे तातडीनं अध्यादेशाबाबत निर्णय घेण्यात आल्याचं तावडे यांनी स्पष्ट केलं. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिकांसह राज्यातल्या नगरपालिकांसाठी आज सकाळी साडेसात वाजता मतदानाला सुरुवात झाली. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिकेच्या प्रत्येकी एकशे अकरा जागांसाठी हे मतदान होत आहे. यात औरंगाबाद महानगरपालिकेत दोन उमेदवार यापूर्वीच बिनविरोध निवडून आलेत. औरंगाबादमध्ये नऊशे चार तर नवी मुंबईत पाचशे अडुसष्ट उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. नागपूर जिल्ह्यातल्या दोन, जळगावातल्या एक आणि ठाणे जिल्ह्यातल्या दोन अशा पाच नगरपालिकांसाठी सुद्धा आज मतदान होत आहे. राज्यातल्या काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका सुद्धा आज आहेत. राज्याचा विकास करण्यासाठी सरकारचे प्रामाणिक प्रयत्न असून महाराष्ट्राला देशातलं उत्तम राज्य बनवण्याचा प्रयत्न राहील असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. पुण्यात वक्तृत्वोद्योजक सभेतर्फे आयोजित एकशे एक्केचाळीसाव्या वसंत व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफताना मुख्यमंत्री बोलत होते. संकल्पनेतला महाराष्ट्र या विषयावर राज्यात सध्या चालू असलेल्या विविध योजनांची रूपरेषा फडणवीस यांनी या व्याख्यानादरम्यान मांडली. राज्यात तरुणांची संख्या मोठी असून त्यांना रोजगार दिला पाहिजे, मात्र त्यासाठी कौशल्यावर आधारित शिक्षण दिलं पाहिजे असंही ते म्हणाले. राज्यात अनुदान न देता नागरिकांना कमी दरात वीज उपलब्ध करून देता येईल असं सांगत त्याचा उद्योगधंद्यांना लाभ मिळेल असंही ते म्हणाले. राज्य मंत्रिमंडळानं सेवा हमी कायद्याला मंजुरी दिली असून लवकरच तो अंमलात आणणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले.
आम्ही आता ॲन्युइटीचं मॉडेल आणलंय आणि या ॲन्युइटीच्या मॉडेलमधनं टोल न लावता आम्ही रस्त्यांची कामं करणार आहोत. आणि मी तुम्हाला दाव्यानं सांगतो की येत्या पाच वर्षामध्ये राज्यातले राज्य महामार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग याची अवस्था आपल्याला बदललेली दिसेल, रस्त्यांचं रुंदीकरण झालेलं दिसेल, चांगले रस्ते आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याची सुरुवात याच वर्षीपासनं हे आम्ही करतो.
जम्मू काश्मीरमध्ये पीडीपी आणि भाजपा सरकारचं काम सुरळीत चालण्यासाठी मंत्र्यांच्या पाच सदस्यीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांनी उपमुख्यमंत्री निर्मल सिंह यांच्या अध्यक्षतेखाली या समितीची स्थापना केली आहे. जम्मू काश्मीर सरकारचे मंत्री अब्दुल हक खान, चेंग दोरजेंग, सुखनंदन कुमार आणि हसी बेदर अबू यांचा या समितीत समावेश केला गेला आहे. ही समिती लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि इतर केंद्रीय मंत्र्यांची भेट घेऊन तिथल्या प्रश्नांची त्यांना माहिती देईल.
काळ्या पैशाप्रकरणी तपास करणाऱ्या विशेष तपास पथकाला येत्या बारा मे पर्यंत या प्रकरणातल्या तपासाच्या प्रगतीचा अहवाल सादर करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. आतापर्यंतच्या तपासाची प्रगती आणि परदेशातल्या काळ्या पैशाप्रकरणी केलेल्या कारवाईबाबत हे विशेष तपास पथक सर्वोच्च न्यायालयाला माहिती देईल. सर्वोच्च न्यायालयानं या विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. भाजपामध्ये प्रवेश करण्यासाठी एकवीस माजी आणि पाच विद्यमान आमदार उत्सुक असून येत्या आठ दिवसात याबाबतचं चित्र स्पष्ट होईल असं पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी म्हटलंय. काल नागपुरात एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राज्यात भाजपचे एक कोटी सदस्य झाले आहेत. येत्या एक मे पासून राज्यात संपर्क अभियान राबवण्यात येणार असून आणखी पंचवीस लाख पक्ष सदस्य मिळवण्यावर पक्षाचा भर राहील असं ते म्हणाले. यापैकी एक लाख सदस्य सक्रिय सदस्य म्हणून काम करतील. येत्या चार, पाच आणि सहा मे रोजी पक्षाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक होणार असून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थितांना मार्गदर्शन करतील असं त्यांनी सांगितलं. काँग्रेसवाले पराभवानंतर मतदारांनी विकासाऐवजी सहानुभूतीला साथ दिली असा आरोप करतात, पण शिवसैनिकांनी पक्षाच्या नात्यापेक्षा कुटुंबाचं नातं सामान्य माणसाशी जोडलं आणि आम्ही आमच्या विकास कामातून लोकांना विश्वास दिला म्हणूनच विजयी झालो असं प्रतिपादन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं. मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा निवडणुकीतल्या शिवसेनेच्या विजयी उमेदवार तृप्ती सावंत यांच्या विजयानिमित्त काल वांद्र्यात सभा झाली, त्यावेळी ते बोलत होते. इथली अपूर्ण राहिलेली कामं पूर्ण करून लोकांचा विश्वास सार्थ ठरवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला Republican Party of India Athawale गटाचे अध्यक्ष रामदास आठवले आणि भाजप मुंबई अध्यक्ष आशिष शेलार उपस्थित होते. जपानच्या मॅगलेव रेल्वेच्या घेण्यात आलेल्या चाचणीमध्ये या रेल्वेनं वेगाचा नवा जागतिक विक्रम प्रस्थापित केलाय. या चाचणीत ही रेल्वे ताशी सहाशे किलोमीटरपेक्षा अधिक वेगानं धावली. त्यामुळे या आधीच्या ताशी पाचशे एक्क्याऐंशी किलोमीटर वेगाचा उच्चांक या बुलेट ट्रेननं मोडलाय. महाराष्ट्रात जर अशा प्रकारची बुलेट ट्रेन धावली तर मुंबई नागपूर हे आठशे सदतीस किलोमीटरचं अंतर अकरा तासांऐवजी एक तास वीस मिनिटात कापता येईल. मुंबई पुणे हे एकशे ब्याण्णव किलोमीटरचं अंतर तीन तास वीस मिनिटांऐवजी पंधरा मिनिटात पार करता येईल. तर मुंबई औरंगाबाद या तीनशे बहात्तर किलोमीटरच्या अंतराला सहा तासांऐवजी केवळ पस्तीस मिनिटं लागतील. अर्थात हे अंदाज आहेत ही रेल्वे महाराष्ट्रात किंवा भारतात आली तर. एच I V बाधित रुग्णांच्या क्षयरोग तपासणीसाठी केंद्र सरकारच्या वतीनं राज्यातल्या आठ जिल्ह्यांसाठी जीन एक्सपर्ट मशीन्स उपलब्ध झाली आहेत. त्यापैकी पहिलं मशीन सांगलीतल्या शासकीय रुग्णालयात कार्यान्वित करण्यात आलंय. शासकीय रुग्णालयात आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर दीप्ती डोणगावकर यांच्या हस्ते हे मशीन नुकतंच कार्यान्वित करण्यात आलं.
भारतीय हवाई दलाकडे अधिकाधिक विद्यार्थ्यांनी आकर्षित व्हावं यासाठी काल पुण्यात गार्डियन ऑफ स्काय थ्री या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय हवाई दलाच्या विंग कमांडर पूजा ठाकूर आणि अनुपमा मोंगा यांनी सिम्बायोसिस अभिमत विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांना या प्रसंगी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांनी दिली. या कार्यक्रमासाठी जवळपास अडीचशे विद्यार्थी उपस्थित होते. त्यांच्यापैकी अडतीस जणांना पुणे इथल्या हवाई दलाच्या विमानतळावर मायक्रोलाईट फ्लाइंग तसंच पॅरासेलिंगसाठी निवडण्यात आलं. भारतीय हवाई दलातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. बाराव्या शतकातील मध्ययुगीन प्रसिद्ध समाजसुधारक आणि सामाजिक क्रांतिकारक महात्मा बसवेश्वर यांची जयंती काल पुण्यात साजरी करण्यात आली. त्यानिमित्त पुण्यातल्या महाराष्ट्र वीरशैव लिंगायत संघटनेतर्फे शहरातून शोभायात्रा काढण्यात आली. त्यात मोठ्या संख्येनं नागरिक सहभागी झाले होते. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात आज मोठ्या प्रमाणावर उलथापालथ होत असून देशात सध्या चालू असलेल्या जाती धर्मावर आधारित समाजकारण आणि राजकारणामुळे समाजमन दुभंगत आहे. विषमतेला खतपाणी घालणारे सारे उद्योग त्वरित थांबवणं गरजेचं असून जाती धर्माचा दुरुपयोग संपायला हवा असं प्रतिपादन माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी व्यक्त केलं आहे. नाशिकमध्ये प्राध्यापिका निशा पाटील यांच्या अंतर्नाद या पुस्तकाचं प्रकाशन केल्यानंतर ते बोलत होते. जातीय व्यवस्थेचं जोखड नवीन पिढीनं झुगारून देऊन समाज एकसंध राहण्यासाठी वैयक्तिक आणि एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी सामाजिक दायित्व जपणाऱ्या समाजातल्या वंचित, अनाथ, आदिवासी नागरिकांचा सत्कार करण्यात आला. आज जागतिक वसुंधरा दिवस. पर्यावरण संवर्धन हे मानवी जीवनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं. पर्यावरण रक्षणाचं हेच महत्त्व जागतिक पातळीवर पटवून देण्यासाठी आणि पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी जगभरात दरवर्षी बावीस एप्रिल हा दिवस जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. मानवाच्या अतिहव्यासामुळे पर्यावरणाचा सध्या मोठ्या प्रमाणावर ऱ्हास होतोय, त्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर होत असल्याचं दिसून येत आहे. पृथ्वीवरील पाणी, हवा, माती, वन आणि प्राणी यासारख्या नैसर्गिक साधनसंपत्तीचा सुनियंत्रित वापर करणं तसंच तिचं भावी पिढ्यांसाठी जतन करणं, पृथ्वीवरील सर्वंकष प्रदूषण कमी करणं याबाबत जनजागृती करण्याच्या हेतूनं हा दिवस साजरा केला जातो. वसुंधरेच्या संरक्षणाची आणि संवर्धनाची जबाबदारी सर्वांवर आहे. त्यासाठी पर्यावरण रक्षण करून प्रदूषण टाळून आणि जास्तीत जास्त वृक्ष लागवड करण्याची आवश्यकता आहे. राज्यातल्या सुजाण जनतेच्या सहकार्याची त्यासाठी अपेक्षा आहे, असं आवाहन राज्याचे पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी वसुंधरा दिनानिमित्त केलं आहे.
बँकांनी नव्यानं उभ्या राहणाऱ्या उद्योगांचा आपल्या व्यवसाय वृद्धीसाठी वापर करून घ्यावा असं आवाहन रिझर्व्ह बँकेचे deputy governor H R Khan यांनी केलंय. भारतीय उद्योग महासंघ अर्थात सी I I तर्फे मुंबईत आयोजित बँक परिषदेत ते काल बोलत होते. यावेळी खान यांनी आपल्या भाषणात ई कॉमर्स आणि बँकेतील भागीदारीविषयक आपलं मत व्यक्त केलं. यावेळी नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे मुख्य कार्यकारी अधिकारी ए पी होटा, I D B आयचे अध्यक्ष एम एस राघवन उपस्थित होते. हवामान. कोकण आणि गोव्यात काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मुंबईचा विकास आराखडा रद्द, येत्या चार महिन्यात नवीन आराखडा तयार करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा महापालिकेला आदेश. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांची राज्यांच्या वित्तमंत्र्यांबरोबर आज बैठक. वस्तू आणि सेवा कर अर्थात जीएसटी लागू करण्याबाबत होणार विचारविनिमय. शासनाच्या उच्च तंत्रशिक्षण, वैद्यकीय आणि कृषी शिक्षणाबाबतच्या शुल्क नियंत्रण आणि प्रवेश नियंत्रण कायद्याला राज्य मंत्रिमंडळाची मान्यता. नवी मुंबई आणि औरंगाबाद महानगरपालिकांसह राज्यातल्या पाच नगरपालिकांसाठीच्या मतदानाला सुरुवात. आणि जपानच्या मॅगलेव रेल्वेचा वेगाचा नवा उच्चांक, ताशी सहाशे तीन किलोमीटर वेगाचा नवा विक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.